नमस्कार. सकाळचा नाश्ता असो, संध्याकाळची छोटी भूक असो किंवा मुलांचा टिफिन असो, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच वेगळे पदार्थ खायला आवडतात. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा अगदी खमंग असा नाश्त्याचा एक पदार्थ बनवणार आहोत. अतिशय खमंग चविष्ट असा हा पदार्थ तयार होतो. तर हा पदार्थ अगदी सर्वच आवडीने खातील, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा पदार्थ तयार होतो. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा अगदी खमंग असा हा नाश्त्याचा एक पदार्थ बनवणार आहोत. बनवायला तितकाच सोपा आणि खायला तर अतिशय चविष्ट असा आज आपण इथे पदार्थ बनवणार आहोत. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण तीन ते चार हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या ह्या आपण तिखटवाल्या वापरलेल्या आहेत. तर इथे हिरवी मिरची ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तीन ते चार इथे आपण लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, छोटा आल्याचा तुकडा. तर इथे पाण्याचा वापर न करता आपण हे वाटण असंच वाटून घेणार आहोत. तर इथे हे वाटण छान बारीक असं वाटून झालेलं आहे. तर इथे पाण्याचा वापर न करता हे बारीक असं वाटण वाटून घ्यायचं. इथे पाहू शकता आपण बिलकुल पाण्याचा वापर न करता हे वाटण छान बारीक असं वाटून घेतलेलं आहे. घरातील कोणत्याही एका वाटीचा वापर करून एका मोठ्या बाउलमध्ये एक वाटी बेसन चाळून घेतलेलं आहे. तर इथे आपण एक वाटी बेसन म्हणजे चण्याचं पीठ घेतलेलं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि जे वाटण तयार करून घेतलेलं आहे मिरची, आलं आणि लसूण, ते आपण आता बेसन पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. इथे मी बारीक चिरलेल्या कांदा पातचा वापर करणार आहे. कांदा पात नसेल तर तुम्ही एक बारीक चिरलेला कांद्याचा वापर करू शकता. तर इथे आपण कांदा पातचा वापर केलेला आहे. दोन चिमूटभर हळद, चवीनुसार मीठ. ज्या फ्राय पॅनमध्ये आपण हा पदार्थ बनवणार आहोत त्याच फ्राय पॅनमध्ये आपण थोडंसं तेल गरम करून घे घेतलेलं आहे. पोहे खायच्या चमच्याने आपण दोन चमचे आपण इथे कडकडीत असं गरम करून घेतलेलं तेलाचा वापर करणार आहोत. लक्षात ठेवा, कांदा पोहे खातो त्या चमच्याने आपण दोन चमचे तेलाचा वापर केलेला आहे. तेलामुळे पदार्थ खूप छान खुसखुशीत असा तयार होतो. तर इथे आपण खायचा सोडा किंवा इनोचा वापर न करता आपण इथे कडकडीत असं तेलाचा मोहन घेतलेला आहे. भांड्यामध्ये आपण मिरची, लसूण आणि आलं बारीक करून घेतलेलं त्याच भांड्यामध्ये आपण ते भांडं स्वच्छ धुवून घेणार आहोत, म्हणजे मसाला पण वाया जाणार नाही. तर इथे आता थोडं थोडं पाण्याचा वापर करून पीठ आपण थोडं साधारण सैलसर असं भिजवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, पाण्याचा एकदम वापर न करता थोडं थोडं पाण्याचा वापर करून पिठाच्या गाठी पूर्णपणे मोडून मोडून घेणार आहोत. तर इथे आता एकसारखं असं पीठ आपण छान मिक्स करून झालेलं आहे.
आणि जसं लागेल त्याप्रमाणे आपण थोडं थोडं पाण्याचा वापर करून पीठ सैलसर असं आपण भिजवून घेतलेलं आहे. कधी कधी काय होतं, पीठ भिजवताना आपण पाण्याचं प्रमाण जर जास्त वापरलं तर मग परत आपल्याला पिठाचं प्रमाण वाढवावं लागतं आणि मग कोणताही पदार्थ चांगला होत नाही. तर त्याच्यासाठी आपण इथे कोणतंही पीठ भिजवताना लक्षात ठेवा, थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा आणि पीठ ज्याप्रमाणे आपल्याला पाहिजे तसं आपण भिजवून घेऊ शकतो. तर इथे आता पीठ आपलं छान हे मिक्स करून झालेलं आहे. हे पीठ आपण आता बाजूला ठेवून देणार आहोत. तर इथे आपण ब्राऊन ब्रेडचा वापर करणार आहोत. तीन ते चार ब्राऊन ब्रेड घेणार आहोत. तर हे ब्रेड आपण आता कट करून घेणार आहोत. एकावर एक असे दोन ब्रेड ठेवायचे आणि पिझ्झा कटरने अशा पद्धतीने आपण कट करून घेणार आहोत. तर इथे आपण ब्रेडचे दोन तुकडे करून झालेले आहेत. अशा पद्धतीने आपण तुम्ही तुमच्या आवडीनुसार आकार देऊ शकता. इथे आपण ब्रेडला छान असे त्रिकोणी आकार दिलेले आहेत. पिझ्झा कटर नसेल तर सुरीच्या सहाय्याने अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हे ब्रेड कट करून घेऊ शकता. तर इथे आता आपण सुरीच्या सहाय्याने अशा पद्धतीने आपण कट करून घेणार आहोत. तर इथे आता ब्रेड कट करून झालेले आहेत. ब्रेड कट करून झाल्यानंतर असे मोकळे करून घ्यायचे. तर इथे आता सर्व ब्रेड आपण मोकळे करून झालेले आहेत आणि आता आपण नाश्ता तयार करून घेणार आहोत. तर इथे आपण अर्धा चमचा ओव्याचा वापर करणार आहोत. ओवा आपण अशा पद्धतीने हातावर चोळून घेणार आहोत, म्हणजे छान असा स्वाद येतो. तर इथे आता पीठ व्यवस्थित असं आपण एकदा मिक्स करून घेणार आहोत. अगदी एक मिनिटभर आपण अशा पद्धतीने पीठ छान एकाच दिशेने आपण ढवळून घेणार आहोत, म्हणजे नाश्ता छान खुसखुशीत आणि अगदी हलका तयार होतो. तर इथे आपण खायच्या सोड्याचा किंवा इनोचा वापर न करता हा नाश्ता तयार करून घेणार आहोत. गॅसवर आपण फ्राय पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल गरम करून घेणार आहोत. तर इथे आता अशा पद्धतीने आपण मिश्रणामध्ये ब्रेड अशा पद्धतीने आपण घोळवून घेणार आहोत आणि फ्राय पॅनमध्ये आपण तळून घेणार आहोत. तर अगदी थोड्याशा तेलामध्ये हा नाश्ता तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आपण जास्त तेलाचा वापर न करता कमी तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम गॅसवर आपण दोन्ही बाजूने छान खरपूस खमंग होईपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत. नेहमीचे तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा येत असेल तर एकदा प अशा पद्धतीने हा नाश्त्याचा एक पदार्थ बनवून बघा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा नाश्त्याचा एक पदार्थ तयार होतो. तर इथे आता ब्रेडची एक बाजू छान तळून झाल्यानंतर आपण ते पलटी करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता आपण अगदी कमी तेलामध्ये हे ब्रेड तळून घेणार आहोत. अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपण हे ब्रेड तळून घेणार आहोत. सर्व ब्रेड छान असे कुरकुरीत होईपर्यंत आपण तळून घ्यायचे आहे. तर इथे आता पलटी करून झालेले आहे. दोन्ही बाजूने छान खमंग खुसखुशीत होईपर्यंत आपण तळून घ्यायचे आहे.
तर इथे ब्रेड दोन्ही बाजूने छान खरपूस तळून झालेले आहेत आणि आपण ते एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. सर्व ब्रेड आपण अशाच पद्धतीने खमंग कुरकुरीत तळून घेणार आहोत. तर इथे आपण दुसरे ब्रेडसुद्धा अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहे. इथे आता सर्व ब्रेड छान खरपूस असे तळून झालेले आहेत आणि एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट खमंग असे हे ब्रेड तयार होतात. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे ब्रेड बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.